Good morning dear parents and dear students. मी आज English speaking course किंवा इंग्लिश ग्रामर तुम्हाला शिकवणार नाही, तर एक आज मी महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. आणि मागच्या अनेक वर्षापासून क्षेत्रामध्ये काम करत असताना मला एक महत्त्वाची गोष्ट विद्यार्थ्यांच्या अभ्यासाबद्दल जाणवते. मलाच नाही तर दुसऱ्या अनेक शिक्षकांना देखील या गोष्टीची जाणीव होते आणि ती गोष्ट सांगण्यासाठी मी आज या चॅनलच्या माध्यमातून तुमच्या पुढे आलेलो आहे. आणि हे सांगत असतानाच मी तुम्हाला तुमच्या अभ्यासासाठी, मुलांच्या अभ्यासासाठी एक महत्त्वाचा प्लॅन सांगणार आहे. आणि म्हणून हा 5 ते 6 मिनिटाचा जो व्हिडिओ आहे तो वेळ काढून लक्षपूर्वक ऐका, नक्कीच तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी फायद्याचा असणार आहे. डिअर पॅरेंट्स, जेव्हा आम्ही वर्गात जातो आणि 6वी, 7वी, 8वी, 9वी, 10वीच्या मुलांना विचारतो की तुमचं ड्रीम काय आहे, तेव्हा मुलांचे नेहमीचे उत्तर असतात की मला डॉक्टर बनायचं आहे, मला इंजिनियर बनायचं आहे किंवा मला IAS बनायचं आहे, IPS बनायचं आहे इत्यादी. परंतु नंतर पुढं बघितल्यानंतर अनेक वर्षांनी जेव्हा आपण त्या मुलांकडे बघतो, त्यातले अनेक मुलं त्यांचं जे ड्रीम आहे, त्यांचं जे एम आहे अचीव करताना दिसत नाहीत. मग ते का करत नसतील बरं? तर त्याला दोन गोष्टी जबाबदार असतात. कोणत्या? पहिली गोष्ट की त्या मुलांचं बेसिक पक्कं झालेलं नसतं आणि दुसरी गोष्ट की त्या मुलांचे जे पॅरेंट्स आहेत त्या पॅरेंट्सला आपला मुलगा काय करतोय याची परिपूर्ण आयडिया आलेली नसते. आणि मग त्यांना आयडिया आलेली नसल्यामुळे आपल्या मुलांना काय आपल्याला गायडन्स करायचं आहे, मार्गदर्शन करायचं आहे, त्याला काय सल्ले द्यायचे आहेत हे ते पालक त्या मुलांना सांगत नाहीत. आणि म्हणून लहान असलेले मुलं निर्णय घेत नसल्यामुळे त्यांचं भविष्य पुढं अंधांतरी राहतं. दुसऱ्या बाजूला ज्यांचे पॅरेंट्स जागरूक असतात ते मुलांना योग्य गायडन्स करतात आणि मग NEET सारख्या आणि JEE सारख्या स्पर्धेसाठी ते अशा मुलांना तयार करतात. परंतु 100 पैकी 90% पालकांना काय करावे हेच मुलांना सांगता येत नसल्यामुळे ती मुलं मग मागे राहतात. जवळपास असे अनेक पालकांची आपल्याला उदाहरणं सांगता येतील. आणि मग हे पालक आपल्या मुलांना कधी सल्ला सांगतात तर त्या मुलांची 10वी संपल्यानंतर. त्याची 10वी संपली की ते आपल्या मुलांना सांगतात, हां आता तुला इंजिनिअरिंग करायची आहे, तुला डॉक्टर करायचे, डॉक्टर व्हायचं आहे. मग यामुळे होतं काय की 10वी संपल्यानंतर ती मुलं अभ्यासाला लागतात आणि याचा परिणाम असा होतो की यातली बरेच मुलं अपयशी होतात. कारण जेव्हा बाकीची मुलं 5वीपासून तयारी करत असतात, ज्यांचे पालक सुज्ञ असतात, माहितीवान असतात, ती मुलं 5वीपासून तयारी करत असतात, तेव्हा ही मुलं 10वी संपल्यानंतर अभ्यास करायला लागतात, तेव्हा त्यांच्या तुलनेमध्ये ही मुलं मागे राहतात. आणि यातली अनेक मुलं मग विद्यार्थी आपल्याला परीक्षेमध्ये NEETचे असेल किंवा JEEचे असेल अपयशी होताना दिसतात.
म्हणून असे पाचवीपासूनची जी फाउंडेशन तयार होणे गरजेचे असते, ती फाउंडेशन तयार होत नसल्यामुळे जी मुलं मागे राहू शकतात अशा मुलांचा विचार करून ज्यांना डॉक्टर बनायचं आहे किंवा ज्यांना इंजिनियर बनायचं आहे अशा मुलांच्या पालकांना जागृत करण्यासाठी, त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी व मुलांना इन्स्पायर करण्यासाठी व त्या मुलांनी रोजची रोज स्टडी करावा यासाठी मी तुम्हाला आज इम्पॉर्टंट प्लॅन सांगत आहे. आणि तो प्लॅन काय आहे लक्षपूर्वक ऐका. मित्र, आपण NEETची तयारी दहावीला करतो, परंतु माझं स्पष्ट मत आहे की ती तयारी पालकांनी मुलांना पाचवीपासून करायला भाग पाडलं पाहिजे. रोजची रोज त्यांचा अभ्यास झाला पाहिजे. आणि मग पालक सांगू शकत नसल्यामुळे मुलांना तो अभ्यास करता येत नाही. म्हणून आपला जो प्लॅन आहे तो प्लॅन आहे की मुलांचा 6वी, 7वी, 8वी, 9वी, 10वी पासूनच अभ्यास सुरू करणे. आणि त्यासाठी मुलं मनाने तर अभ्यास करणार नाहीत, म्हणून आपण एक NEETच्या धर्तीवर NEET foundation question series आपण या ठिकाणी चालू करत आहोत. आणि याच्यासाठी मी काही फार जास्त तुम्हाला फीस घेणार नाही. त्यासाठी तुमच्याकडून जी आपण फीस आकारणार आहे तो फक्त आम्ही खर्च आकारणार आहोत. आणि ती फी किती असणार आहे, एक चहा पिण्यासाठी जेवढा खर्च लागेल तेवढी. हा, बरोबर ऐकलं, आपण हॉटेलमध्ये एक चहा कप पिण्यासाठी जेवढा खर्च लागेल तेवढीच फी आम्ही तुमच्याकडून घेणार आहोत. डिअर पॅरेंट्स, तुम्हाला पण वाटते ना की तुमची मुलं हुशार झाली पाहिजे, ती मागं नाही राहिली पाहिजे, त्यांनी 6वीपासून तयारी केली पाहिजे आणि त्यांना 12वीच्या नंतर ज्या NEETसारख्या जी सारख्या परीक्षा आहेत त्या परीक्षेची पूर्ण कल्पना असली पाहिजे. तर आम्ही तुम्हाला मदत करायला तयार आहोत. तुम्ही आमच्या पद्धतीनं मुलांचा आत्ताच तयारी करू लागलात तर तुमच्या मुलांना डॉक्टर किंवा इंजिनियर किंवा IAS, IPS बनवण्याचं जे स्वप्न असतं ते प्रत्यक्षामध्ये यायला वेळ लागणार. लक्षात ठेवा, यश अशाच लोकांना मिळतं की जे नियोजनबद्ध पद्धतीने मेहनत करतात. गाढव मेहनत करण्यामध्ये अर्थ नसतो. मुलांनी नियोजनबद्ध पद्धतीने अभ्यास करावा म्हणून आम्ही एक ॲपमध्ये एक वर्षाचा प्रोग्राम निश्चित केलेला आहे. यामध्ये त्यासाठी काय करायचं आहे हे बघा, हे आपलं ॲप आहे. हे तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील प्ले स्टोअरमध्ये जाऊन डाउनलोड करायचं आहे आणि या पद्धतीने नंबर टाकून ते व्हॉट्सअपला जाऊन ॲक्टिवेट करायचं आहे. एकदा व्हॉट्सअपला जाऊन तुम्हाला अप्रूव्ह मिळालं की नंतर परत तुम्ही ॲपमध्ये यायचं आहे. ॲपमध्ये आल्यानंतर तुम्हाला कोर्सेसमध्ये दोन बॅचेस दिसतील, दोन कोर्सेस दिसतील. यातला 5वी ते 7वीसाठी 5वी ते 7वीच्या मुलांसाठी प्री फाउंडेशन बॅच नावाचा कोर्स आहे, तो जॉईन करा. किंवा 8वी ते 10वीच्या मुलांसाठी फाउंडेशन बॅच क्वेश्चन सिरीज म्हणून एक बॅच आहे. ही एक NEETची फाउंडेशन टेस्ट सिरीज आहे. यात प्रत्येक शनिवारी परीक्षा असणार आहे. 6 दिवस अगोदर तुम्हाला परीक्षा कोणत्या चॅप्टरवर घ्यायची आहे ते सांगितलं जाईल. हा जो पेपर असणार आहे हा पेपर 200 मार्काचा असणार आहे आणि परीक्षेचं स्वरूप व परीक्षेची मार्किंग सिस्टीम जे आहे ते पूर्णपणे NEETसारखी असणार आहे, NEETच्या एक्झामसारखी. पेपर संपला की तुम्हाला लगेच समोर त्या 200पैकी किती मार्क पडले हे लगेच समजणार आहे. आणि आमच्या ॲपमध्ये 2000पेक्षा जास्त विद्यार्थी असल्याने तुमचे रँकिंग किती येत आहे ते देखील तुम्हाला लगेच समजणार आहे. आणि जर काही मुलांना त्या ठिकाणी कमी मार्क पडत असतील तर त्या मुलांना त्याचबरोबर त्यांच्या पालकांना नियमितपणे आमच्याकडून मार्गदर्शन केलं जाणार आहे. यश मिळवण्यासाठी सातत्य किती आवश्यक असते हे तुम्ही यशस्वी लोकांकडून ऐकलं पाहिजे. आणि यासाठी आपण खर्च किती करतोय तर मगाशी मी सांगितल्याप्रमाणे फक्त हॉटेलमध्ये पिण्यासाठी लागणारा एक कट चहा इतका, कारण या टोटल परीक्षेमध्ये जवळपास 16 आपण पेपर घेतोय आणि 16 पेपरचा जर विचार केला तर आपण 16 पेपरसाठी जवळपास 149 रुपये आकारतोय, म्हणजे एक पेपर आपल्याला जवळपास 8 ते 9 रुपयाला पडतोय, एका चहा इतका खर्च. ॲप डाउनलोड करा, बॅच जॉईन करा. आणि ॲप डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला मी जी लिंक देणार आहे ती लिंक या ठिकाणी आपल्या या व्हिडिओमध्ये कॉमेंट बॉक्समध्ये असेल, त्याचबरोबर ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण असणार आहे. आणि त्यासोबत मी एक नंबर पण देणार आहे, व्हॉट्सअप नंबर आणि मोबाईल नंबर असेल की तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही फोन करून देखील विचारू शकता किंवा व्हॉट्सअपला मॅसेज करून देखील तुम्ही विचारू शकता. आणि लवकरात लवकर जॉईन करून मुलांना अभ्यासाला लावा. एवढं बोलतो आणि थांबतो. मित्रो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.